चला तर मस्त आपण सकाळच्या गडबडीमध्ये पटकीने होणारी मेथीची भाजी बनवणार आहोत. अगदी पौष्टिक आहे आणि कमी साहित्यात होते. इथे कढई घेतलेले, कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल टाकलेले. तेल छान तापले की त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत आणि 7-8 पाकळ्या लसणाचा क्रश करून घेतल्या होत्या, त्या पाकळ्या यामध्ये टाकलेल्या आहेत. तेलामध्ये छान असं परतून घेतलेलं आहे. पाहू शकता त्याच्यामध्ये निवडून स्वच्छ धुवून घेतलेली मेथी ॲड केलेली आहे. साधारण एक जोडी असेल ही. छान अशी निवडून घेतली, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ हे थोडंसं स्टार्टिंगला कमीच टाकायचं आहे, कारण की शिजल्यानंतर भाजीची क्वांटिटी खूपच कमी होते, त्यामुळे भाजी खारट होण्याची शक्यता असते. मग थोडंसं मीठ टाका, जर कमी वाटलं तर नंतर तुम्ही ॲड करू शकता. नंतर यामध्ये आपल्याला जाडसर असं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि ज्यांना पित्ताचा वगैरे त्रास असतो ना त्यांनी यामध्ये 1 चमचा तूप ॲड करा, त्याच्यामुळे बिलकुल मेथीची भाजी खाल्ली ना पित्त होणार नाही. मस्त टेस्टी अशी रेसिपी बनवून तयार आहे. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.